मित्रांनो नमस्कार, मी करण, आपलं सगळ्यांचं माझ्या चॅनलवर स्वागत आहे. मित्रांनो, राज्यातलं राजकारण जे आहे ते अत्यंत स्थिर झालं आहे असं आपल्याला म्हणावं लागेल. कारण कसं आहे की लोकसभेच्या निवडणुकासुद्धा झालेल्या आहेत आणि विधानसभेच्या निवडणुकीत ज्या प्रकारे एक स्थिर बहुमत घेऊन, अत्यंत मजबूत बहुमत घेऊन देवेंद्र फडणवीस पुन्हा एकदा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झालेले आहेत आणि जे तीन पक्षांनी मिळून सरकार स्थापन केलं त्यातला एकही पक्ष जरी एन डी एला सोडून जरी गेला तरीही सरकार पूर्ण स्थिरपणे, अत्यंत मजबूतपणे पूर्ण पाच वर्षाचा कार्यकाळ पूर्ण करणार ही एकपणे निश्चित गोष्ट आहे. त्यामुळे आता राजकारण थोडंसं बाजूला ठेवून विकासाच्या कामांकडे आपलं लक्ष केंद्रित करणं अत्यंत गरजेचं आहे. त्यामुळे मित्रांनो, आज मी चार कामांची यादी घेऊन आलो आहे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांसाठी की त्यांनी या चार कामांवर जरा जास्त फोकस करण्याची गरज आहे आणि या चार कामांवर जर देवेंद्र फडणवीसांनी फोकस केलं तर महाराष्ट्राची प्रगती होणं निश्चित गोष्ट आहे. त्यातलं पहिलं काम जे माझ्या यादीतलं आहे ते मराठा आरक्षणाचं निवारण करणं. कारण मागच्या दोन दिवसांपासून पुन्हा एकदा मनोज जरांगे पाटील हे मराठा आरक्षणासाठी आंदोलन त्यांनी सुरू केलेलं आहे आणि एकंदरीत आता मराठा आंदोलन आणि एक जातीचा आरक्षणाचा मुद्दा हा पुन्हा एकदा वरती येतोय, जो की निवडणुकीमुळं थोडा दोन तीन महिने शांत झाला होता, तो पुन्हा एकदा वरती येतोय. आणि एकंदरीत संतोष देशमुख आणि यांची जी काही हत्या वगैरे झाली त्यामुळं सुद्धा एक जातीय तेढ समाजामध्ये निर्माण झालेली आहे आणि त्याचं निवारण करणं देवेंद्र फडणवीस यांच्यासाठी अत्यंत गरजेचं आहे. कारण गृहमंत्री आणि मुख्यमंत्री हे दोन्ही पद त्यांच्याकडे आणि केंद्र आणि स्टेट या दोन्हीकडं त्यांची सरकार आहे. म्हणजे आरक्षणाचा मुद्दा जो काही सेंटरमध्ये जाऊन त्याचं निवारण केलं जाऊ शकतं ते सुद्धा करणं देवेंद्र फडणवीसांसाठी गरजेचं आहे. कारण मागच्या दोन दिवसा अगोदर चंद्रशेखर बावनकुळे यांनी एक स्टेटमेंट दिलं की मनोज जरांगे पाटलांना माहिती नाही आहे की देवेंद्र फडणवीसांनी किती मराठा समाजासाठी काम केलं आहे आणि किंवा त्यांना माहीतही असेल पण त्यांनी म्हणजे देवेंद्र फडणवीसांनी केलेल्या काम काम पाहूनही त्यांचं मन भरत नाही आहे, तर त्याला आम्ही करावं काय. पण चंद्रशेखर बावनकुळे यांना मला सांगायचं आहे की तुम्ही जे काम केलं आहे किंवा देवेंद्र फडणवीस यांनी मराठा समाजासाठी जे काम केलं आहे ते मला माहिती आहे, तुम्हाला माहिती आहे आणि अजून चार जणांना माहिती असेल, पण ते मेजॉरिटी मराठा समाजाला माहीत आहे का? त्याची किती मार्केटिंग तुम्ही केलेली आहे, किती त्याचा प्रचार केला, यावर मोठा प्रश्नचिन्ह आहे. तुमचा I T sale काय करतो माहीत नाही. केवळ नरेंद्र मोदी यांचे ट्विट्स रिट्वीट करण्याचं काम सोडलं तर दुसरं कोणतंही काम बी जे पी महाराष्ट्र याच्या इंस्टाग्राम पेजवर आणि ट्विटर हँडलवर दुसरं होताना दिसत नाही. त्यामुळं तुमच्या I T सेलला हे जनतेपर्यंत पोहोचवलं पाहिजे की देवेंद्र फडणवीस किती काम करतायत मराठा समाजासाठी आणि तुमची सरकार जे एक सेपरेट आरक्षण मराठा समाजाला देण्यात आलं होतं, ज्याचा जो काही निर्णय आहे तो कोर्टात अडकलेला आहे, त्यावर सरकार काय करते आहे, सरकारने आपली काय बाजू ठेवली आहे ह्याची सुद्धा माहिती जनतेला दिली पाहिजे, जेणेकरून की जनतेला कळावं की सरकार मराठा आरक्षणासाठी काय काय करते, जेणे की जी लोकं मैदानात उतरली आहेत, जी आंदोलन करतायत त्यांना एक प्रकारचं समाधान तरी मिळावं की सरकार ॲटलिस्ट ट्राय करते आहे आणि लवकरात लवकर कोर्टात जे काही निकाल लागेल त्यानुसार जर फेवरमध्ये निकाल लागला तर मराठा समाजाला सेपरेट आरक्षणसुद्धा भेटेल. आणि मला वाटतं ना देवेंद्र फडणवीसांनी आता क्लिअर बोलायला सुरू केलं पाहिजे. मी मानतो की निवडणुकीच्या दरम्यान एक वोट बँक पॉलिटिक्ससाठी त्यांनी जरांगे पाटील यांच्यावर बोलणं टाळलं होतं, पण तुम्ही मध्य प्रदेशच्या तुमच्याच मुख्यमंत्रीकडून एक उदाहरण घेऊ शकता. त्यांनी एक तीन चार दिवस पहिलेच म्हटलं की सरकारी नोकऱ्या ज्या आहेत त्या लिमिटेड आहेत माझ्याकडं. म्हणजे त्यांच्या मध्य प्रदेशमध्ये एक मुद्दा चालू आहे सध्या की सरकारी नोकऱ्या सरकार काढत नाही आहे, तर त्यावर त्यांनी म्हटलं, एकदम सरळ म्हटलं की मी कितीही नोकऱ्या काढू त्यावर सरकारी जो पगार देण्याचा एक अडचण आहे माझ्याकडे, जी पेन्शन देण्याचा जो बजेट आहे तो लिमिट पास केलेला आहे आणि तेवढे पैसे सरकारकडे नाही आहेत आणि नाही तेवढ्या नोकऱ्या आहेत, त्यामुळं तुम्ही सेल्फ सस्टेन व्हा, अशा प्रकारचा उपदेश मध्य प्रदेशचे मुख्यमंत्री मोहन यादव यांनी केलेलं होतं, जे की बी जे पीचे मुख्यमंत्री आहेत. आणि याची शिकवण देवेंद्र फडणवीस यांनी घेतलं पाहिजे. त्यांनी क्लिअर आता समोर येऊन बोललं पाहिजे की आरक्षणावर त्यांची काय भूमिका आहे आणि सरकार येत्या काळात मराठा आरक्षणासाठी काय करणार आहे. केवळ या गोष्टीला टाळून आणि जे काही आंदोलन वगैरे होतं आहे त्यावर न बोलून यावर कोणतंही समाधान निघणार नाही आहे. आणि यावर देवेंद्र फडणवीसांनी आता सरळपणे समोर येऊन सांगितलं पाहिजे की त्यांची काय भूमिका आहे, सरकार पुढे काय अपेक्षा करते आणि मराठा समाजाकडून सुद्धा सरकार काय अपेक्षा करते, त्यांच्याकडून जी काही कुणबी सर्टिफिकेट वगैरे जो काही इश्यू चाललेला आहे त्यावर सरकारचा काय निर्णय आहे, हे सगळं सरकारने एकदा तर स्पष्ट केलं पाहिजे. आणि लवकरात लवकर देवेंद्र फडणवीसांकडून माझी अपेक्षा आहे की त्यांनी हा मराठा आरक्षणाचा मुद्दा एक मिटवावा आणि समाधान त्यावर काढावं, एक परमनंट समाधान काढावं. कारण कसं आहे की हर दोन महिन्यात जर असे आंदोलन होत राहिले आणि दोन्ही बाजूने आंदोलन होतात, त्यामुळं हे जातीय तेढ जो निर्माण होतोय, जो दोन्ही बाजूने निर्माण होतोय, मी परत एकदा म्हणतोय केवळ मराठा समाज हे करत नाही, दोन्ही बाजूनं जे होतंय या दोन्ही बाजूनी होऊ नये आणि एक प्रकारचं जे जातीय विष पसरतंय त्याला कंट्रोल करण्यासाठी देवेंद्र फडणवीस यांनी कारवाई केली पाहिजे आणि त्यांच्याकडून ही माझी अपेक्षा आहे. माझं यादीतलं दुसरं काम जे आहे ते सुद्धा अत्यंत महत्त्वाचं आहे, जे देवेंद्र फडणवीसांनी आपल्या पहिल्या कार्यकाळामध्ये वैनगंगा नळगंगा प्रोजेक्ट जो योजना त्यांनी आणली होती, जी की बुलढाण्यापासून म्हणजे भंडारा ते बुलढाणा अशा अनेक कालव्यांना जोडून एक पाचशे पन्नास किलोमीटरची एक नवीन नदी तयार करण्याचा हा प्रोजेक्ट आहे, जेणे की जवळजवळ दहा लाख एकर जमीन सिंचनाखाली येणार आहे आणि त्याचा डायरेक्टली फायदा विदर्भातील आणि मराठवाड्यातील अनेक शेतकऱ्यांना होणार आहे. कारण मित्रांनो, जेव्हा पाण्याची कमतरता असते उन्हाळ्याच्या काळात समजा, किंवा जेव्हा केव्हा शेतीसाठी एक पाण्याची गरज असते, तेव्हा अनेकदा आपण पाहिलं की मराठवाड्यात विदर्भात अनेकदा दुष्काळ पडतो. हा नेहमीचा एक झालेला आहे. हर वर्षी आपण खबरा म्हणजे न्यूज ऐकतो की मराठवाड्यात दुष्काळ आहे, अनेक शेतकऱ्यांनी आत्महत्या केली. विदर्भात तर ऑलमोस्ट तुम्ही बघाल तर भारतातला सगळ्यात जास्त या भागात शेतकरी आत्महत्या करतात आणि अनेक सरकारा येऊन गेल्या, पण कोणतीही सरकार यावर समाधान काढण्यात यशस्वी झालेली नाही आहे. आणि हा प्रोजेक्ट माझ्या मते एक फुलस्टॉप असू शकतो या समस्येवर. जर हा प्रोजेक्ट, जसं देवेंद्र फडणवीसांनी एक टाईमलाईन दिलेली आहे सात वर्षाची, जो की वाढवूही शकतो, पण ऑलमोस्ट जेवढं होईल तेवढं जास्तीत जास्त जिल्ह्यांना लवकरात लवकर या योजनेचा लाभ मिळावा यासाठी सरकारने कामाला सुरुवात केली पाहिजे. कारण मागच्या पाच वर्षात जर तुम्ही बघाल, म्हणजे उद्धव ठाकरेंची सरकार असो, शिंदे सरकार असो, यांनी कुठे ना कुठे या योजनेला एक प्रकारे थंड पॉकेटमध्ये टाकण्याचा प्रयत्न केलेला आहे, काम केलेलं आहे. आता उद्धव ठाकरे यांनी केलं कारण देवेंद्र फडणवीस यांचं नाव त्या प्रोजेक्टला लागलेलं होतं आणि ते साईडलाईन करणं त्यांच्यासाठी स्वाभाविक होतं. कारण जेव्हा दुसऱ्या पक्षाची सरकार येते तेव्हा अनेकदा असं होतं की पहिल्या सरकारची जी काही योजना असतात ते लोकं खारिज करतात, बंद करतात. पण एकनाथ शिंदे मुख्यमंत्री जेव्हा झाले त्यानंतर अडीच वर्षाचा जो कार्यकाळ एकनाथ शिंदेना मिळाला त्यात सरकारची इमेज लोकांच्या मनात चांगली ठेवणं हे अत्यंत महत्त्वाचं काम त्यांच्याकडे होतं. त्यामुळे शॉर्ट टर्म बेनिफिटवाले काम त्यांनी लवकर केले आणि असे जे लाँग टर्म बेनिफिटवाले प्रोजेक्ट आहेत ते त्यांनी थंड बस्त्यामध्ये टाकून ठेवलेले होते, जे की आता देवेंद्र फडणवीस जेव्हा स्थिर सरकारमध्ये मुख्यमंत्री झालेले आहेत त्यांना यावर काम सुरू केलं पाहिजे. ऑलमोस्ट तुम्ही बघाल तर एक अठ्ठ्याऐंशी हजार करोड रुपयाचा बजेट या प्रोजेक्टवर लागलेला आहे, जो की one of the most highest ever budget आपण याला म्हणता येईल. आणि देवेंद्र फडणवीस यांच्या अत्यंत जवळचा हा प्रोजेक्ट राहिलेला आहे. आणि जी काही मदत सेंटरकडून वगैरे पाहिजे, कारण सेंटरमध्ये बी जे पीची सरकार आहे आणि राज्यात पण तुमची सरकार आहे, त्यामुळे या याच्यात काही अडचण येणार नाही अशी आम्ही अपेक्षा करतो. आणि नरेंद्र मोदीसुद्धा नदी जोड प्रकल्प जो सुरू आहे त्यात एकदम बारीकपणाने सूक्ष्म नजर ठेवून आहेत, त्यांचंसुद्धा अत्यंत रस आहे या योजनेत, ते सुद्धा अत्यंत नजर ठेवून आहेत, त्यामुळे या योजनेत कुठेही अडथळा येणार नाही अशी मी अपेक्षा करतो. आणि लवकरात लवकर देवेंद्र फडणवीस याला पार पाडतील, या योजनेला लवकरात लवकर ग्राउंडवर इम्प्लिमेंट करतील अशी अपेक्षा करतो. जी तिसरी योजना आहे, तिसरं जे काम आहे जे देवेंद्र फडणवीस यांना लवकरात लवकर केलं पाहिजे ते आहे नक्षलवादला पूर्णपणे महाराष्ट्रात समाप्त करणं, जे की आता फक्त गडचिरोली आणि गोंदिया या दोन जिल्ह्यांमध्येच उरलेलं आहे आणि जे की एकदम थोड्या प्रमाणात आहे. म्हणजे चार आठवड्यापूर्वी अशा न्यूजसुद्धा आलेली होती की अकरा नक्षलवाद्यांनी सरेंडरसुद्धा केलेलं आहे. त्यामुळं याचं जे प्रेझेन्स आहे ना नक्षलवाद्याचं ते ऑलमोस्ट कमीच झालेलं आहे असं आपण म्हणूया. पण जे काही राहिलेलं आहे आणि जे काही नक्षलवाद अजूनही या जिल्ह्यात बघायला मिळतंय, जो आदिवासींना सरकारच्या विरोधात भडकवतोय किंवा आदिवासींचे जे युवा पोरं आहेत त्यांच्या हातात पुस्तकांऐवजी बंदुका देतोय आणि त्या बंदुका आपल्याच भारतीय सेनेच्या विरुद्ध ताणल्या जात आहेत. आणि जेव्हा जेव्हा नक्सलीज आणि सेनेमध्ये काउंटर एन्काउंटर होतो त्यात अनेक आपले सेना आपले सेनेतील युवा जवान मारले जातात.
आणि जे की एवढं बहुमूल्य जीव त्यांचा त्यांचा आपल्यासाठी आहे ते निरर्थक विनाकारण या अशा नक्षलवादीच्या ॲक्टिव्हिटीजमध्ये मारले जातात आणि ते रोखण्यासाठी मुख्यमंत्री म्हणून आणि गृहमंत्री म्हणून आणि इवन गडचिरोलीचे पालकमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीसांसाठी हे कार्य लवकरात लवकर पार पाडणं गरजेचं आहे आणि या पूर्णपणे नक्षलवादावर फुलस्टॉप लावणं लवकरात लवकर हे काम त्यांनी केलं पाहिजे, कारण केंद्रामध्ये सुद्धा तुमची सरकार आहे हे त्यांनी लक्षात ठेवलं पाहिजे आणि जी काही मदत हवी आहे ती अमित शहा करतीलच. म्हणून देवेंद्र फडणवीसांनी अत्यंत जलदपणे आणि अग्रेसिव्हपणे या नक्षलवादला सामोरं गेलं पाहिजे आणि पूर्णपणे ह्याच्यावर फुलस्टॉप आता लावलंच पाहिजे. आणि हे एंड त्याच्या पिरियडमध्येच आहे, फक्त थोडीशी सरकारला मेहनत करायची. नक्षलवादवर पूर्णपणे राज्यात पूर्णविराम लागेलच जर देवेंद्र फडणवीसांनी अग्रेसिव्हली याच्यावर काम केलं आणि मी अपेक्षा करतो की ते करतील. चौथं काम जे की माझ्या मते या तिन्ही कामांपेक्षा अत्यंत महत्त्वाचं आहे, जे आहे फ्रीबीजवर कंट्रोल करणं. जे लाडकी बहीण योजनांसारख्या फ्रीबीज राज्य सरकार चालवते, म्हणजे बजेटकडे जर बघितलं तर पंधराशे रुपयेवरून एकवीसशे जे सरकारनं केलं आहे त्याच्यानुसार त्रेसष्ट हजार करोड रुपयांचा बजेट या योजनेसाठी सरकारने यावेळी पेश केलेला आहे. म्हणजे एवढा बजेट लागणार आहे आणि जर एवढा बजेट म्हणजे मोठा हिस्सा जर अशा योजनांवर सरकार खर्च करणार आहे तर देवेंद्र फडणवीस कशा प्रकारे डेव्हलपमेंटवर आणि इन्फ्रास्ट्रक्चरवर खर्च होणारा पैसा आणि या योजनांवरला पैसा कसं या दोघांचं मॅनेजमेंट करणार आहेत हे बघण्यासारखं आहे. कारण आपल्या राज्यातला जो बजेट आहे त्यातला पंचावन्न टक्के हिस्सा सॅलरीज, पेन्शन आणि जो आपण लोन घेतला आहे त्यावर इंटरेस्ट देण्यात खर्च होतो, म्हणजे उरले फक्त पंचेचाळीस टक्के पैसे आणि त्यातलाही आपण एवढा मोठा हिस्सा जर आपण अशा योजनांवर खर्च करणार आहोत तर देवेंद्र फडणवीसांसाठी ही मोठी अडचण आहे आणि यावर समाधान शोधणं त्यांच्यासाठी गरजेचं आहे आणि यावर समाधान शोधल्यावरच जनतेचं भलं होणार आहे. कारण तुम्ही अशा योजना चालवून जर डेव्हलपमेंटचे प्रोजेक्ट याच्याने तडीपार होणार असतील, जे समृद्धी महामार्गासारखे प्रोजेक्ट तुम्ही इम्प्लिमेंट केले, जलयुक्त शिवारसारखे प्रोजेक्ट झाले किंवा नळगंगा वैनगंगासारखे प्रोजेक्ट झाले, अशा प्रोजेक्टला साईड ठेवून जर तुम्ही अशा फ्रीबी चालवणार असाल तर हे राज्यासाठी अत्यंत घातक आहे आणि देवेंद्र फडणवीसांकडून मी अपेक्षा करतो की ते तसं करणार नाहीत, कारण पहिल्या टर्ममध्ये त्यांनी अत्यंत सूक्ष्मपणे हे दाखवलेलं आहे की या फ्रीबीजवर ते कधीही विसंबून राहिलेले नाहीत. त्यांची इमेज अतिशय इन्फ्रास्ट्रक्चर मॅन म्हणून राहिलेली आहे, त्यामुळे ॲटलिस्ट त्यांनी या योजनांना कमीत कमी पैसा खर्च व्हावा असा प्रयत्न करावा अशी मी त्यांच्याकडून अपेक्षा करतो. तर माझ्या मते आणि माझ्यासाठी हे चार कामं अत्यंत महत्त्वाची आहेत. तुमच्या मते तुमच्या जिल्ह्यात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी कोणती कामं सगळ्यात आधी केली पाहिजे किंवा कोणत्या कामांवर जास्त ध्यान दिलं पाहिजे, लक्ष दिलं पाहिजे, हे मला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये लिहून जरूर कळवा. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि असेच राजकीय आणि माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद.